तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, तुम्ही जर नवीन कंपनीमध्ये जॉबसाठी इंटरव्ह्यूला जाताय आणि नवीन कंपनीमध्ये जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला जाताय तेव्हा तुमची इंडस्ट्री समान आहे, रोल समान आहे, एक्सपिरियन्स चांगला आहे, क्वालिफिकेशन चांगलं आहे आणि त्या जॉबसाठी तुम्ही परफेक्ट मटेरियल आहात असं तुम्हाला वाटत असेल ना मित्रांनो, तर तुम्हाला मी सांगतो, तुमच्यासाठी एच आरमध्ये एक टर्म आहे, जी टर्म एच आरमध्ये डिपार्टमेंटमध्ये वापरली जाते, ज्याला म्हणतात Purple Squirrel. Purple Squirrel म्हणजे काय मित्रांनो? Purple Squirrel म्हणजे स्क्वेरल म्हणजे एक प्रकारे खारुताई, पण इकडे खारुताई न म्हणता इकडे आपण असं म्हणायचं की पर्पल स्क्वेअर. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा असतो मित्रांनो, जेव्हा एखादा एच आर किंवा एखादी कंपनी एखाद्या मॅनपॉवरला हायर करण्याचा प्रयत्न करते तेव्हा त्यांच्या मनामध्ये त्या हायरिंग करण्यासाठी एक स्पेसिफिक जॉब डिस्क्रिप्शन, एक स्पेसिफिक रोल त्यांच्या मनामध्ये असतो. एखादा व्यक्ती असतो ज्याचं क्वालिफिकेशन, ज्याचं लोकेशन, ज्याचं एक्सपिरियन्स, ज्याचा अनुभव, ज्याचं स्पेशलायझेशन हे सर्व तुमच्यासोबत मॅच करत असताना त्याचा अर्थ तुम्ही त्या कंपनीसाठी एकदम रेअर डायमंड आहात. याचा अर्थ ती कंपनी तुम्हाला पन्नास टक्के शंभर टक्के हाईक द्यायलाही तुम्हाला रेडी असते. तुम्हाला जर ही रील आवडली असेल मित्रांनो आणि ही जर रील तुम्हाला तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायची आहे, पटकन खाली शेअर बटनवरती क्लिक करा आणि तुमच्या अशा मित्रांना पाठवा ज्यांना Purple Squirrel व्हायला आवडेल.